दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील सप्तशृंगी गडावर चैत्र आणि नवरात्र यात्रेला भाविकांची लाखोंच्या संख्येने गर्दी पाहायला मिळते. मात्र नांदुरी बसस्थानकाची अवस्था पाहिली तर यात्रेकरूंना प्रचंड गैरसोयींचा सामना करावा लागत असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. आपण या व्हिज्युअल्समध्ये पाहू शकतात नांदुरी बस स्थानकातील प्रचंड गर्दी, चिखलमय रस्ते, रस्त्यावर उभ्या एसटी बसेस आणि पायपीट करणारे भाविक हे सगळं चित्र प्रकर्षाने जाणवतं. एसटी महामंडळाच्या भोंगळ कारभारामुळे भाविकांना तब्बल 2 किलोमीटर चिखलातून पायपीट करतच गडाकडे जावं लागत असल्याचं येथील एका भक्ताने सांगितलंय.
सध्या सप्तशृंगगडावर शारदीय नवरात्र महोत्सव चालू आहे. प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. लगातार 2-4 दिवसापासून सप्तशृंगगडावर पाऊस पडत आहे आणि कुठे प्रकारे जिथं बसस्थानक आहे तिथं सगळं चिखलाचं साम्राज्य पसरलेलं आहे. ते भाविकांना 1 ते 1.5 किलोमीटर पायपीट करून यावं लागतं. तर कुठेही निवारा नाही, कुठल्या प्रकारच्या सोयीसुविधा बसस्थानकाने उपलब्ध करून दिलेल्या नाही आणि सगळीकडे बसस्थानकावर चिखलाचं साम्राज्य पसरलेलं आहे. त्यामुळं भाविकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. कृपया या गोष्टीचा बसस्थानकाने विचार करावा आणि भाविकांना सुखसुविधाचा उपलब्ध करून द्यावा ही विनंती.
या यात्रेदरम्यान एसटी महामंडळाला कोट्यावधी रुपयांचा महसूल मिळतो, पण सुविधा मात्र शून्य. यात्रेच्या आढावा बैठकीत मोठमोठ्या घोषणा होतात, जिल्हाधिकाऱ्यांना आश्वासने दिली जातात, पण यात्रेच्या सुरुवातीला या घोषणांचा मात्र फज्जा उडतोय. हे चित्र आता स्पष्ट दिसतंय. चिखल, गर्दी, पाण्याची कमतरता, एसटी बसेसची समस्या कोणीही पाहणार नाही. कोट्यावधी महसूल मिळतो पण सुविधा मात्र मिळत नाही. भाविकांचा सवाल अगदी थेट आहे. ज्यांच्या जोरावर एसटी महामंडळाला कोटींचा फायदा होतो त्याच भाविकांना इतका त्रास का? आता प्रशासन आणि जिल्हाधिकारी या गंभीर परिस्थितीकडे लक्ष देतात का? भाविकांच्या हाल अपेष्टांना तोडगा निघतो का? हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.